शुभ दुपार सर्वांना. तर इथे मी कापा लागलेली आहे रवा बेसन बर्फी. मस्त असे खव्याची फ्लेवर येते मिल्क पावडर घातल्यामुळं आणि खुर्मा बर्फी पण ह्याला तुम्ही म्हणू शकता. हे बघा, अशी जास्त आपण ह्याच्यामध्ये डालड्याचा वापर केलेला नाही, चांगल्या तुपाचा वापर केलेला असल्यामुळं ही बर्फी अशी थोडीशी पातळ वाटती खायला. डालडा असला तर ते आळून येतो आणि घट्ट होती. म्हणून मी चांगल्या तुपातली अशी रवा बेसनची बर्फी बनवलेली आहे. खायला खूप छान लागते ही बर्फी. म्हणजे आत्ता नाही बनवलेली, कालच बनवली होती, पण कापाला थोडं गार व्हायला वेळ लागला, म्हणून म्हणलं चला याचा मोठा व्हिडिओ पण मी तुम्हाला देणार आहे, कारण एका मिनटाच्या व्हिडिओमध्ये एवढं बसत नाही ना, त्याच्यामुळं मोठा व्हिडिओ मी याचा बनवलेला आहे, एडिट करून देणार दाखवणार आहे. बघा, तर अशी केलेली आहे मी रवा आणि बेसनची खुर्मा बर्फी. हे बघा कशी झाली आहे ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.